नमस्कार मंडळी, आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती एकदम पौष्टिक आणि करायलाही तितकीच सोपी आहे. आजची आपली रेसिपी आहे मिश्र डाळींचे आप्पे. रव्याचे आप्पे ही रेसिपीसुद्धा याआधी आपण केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे, ती तुम्ही बघू शकता. चला तर मग मिश्र डाळींचे आप्पे ह्या आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मिक्स डाळींचे पाकीट दुकानात मिळते, ते मी पाव किलो आणले आहे. वाटीच्या मापाने या 3 छोट्या वाट्या होतात. अशी मिक्स डाळ मिळाली नाही तर प्रत्येकी अर्धी वाटी मसूर डाळ, मूग डाळ, चणा डाळ, तूर डाळ आणि उडीद डाळ घ्यावी. त्याचबरोबर 1 वाटी तांदूळ घ्यावे. सर्व डाळी आणि तांदूळ मिक्स करून 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. धुवून झाल्यावर त्यात पाणी घालून साधारण 6 ते 7 तास भिजत घालावे. सकाळी नाश्त्याला आप्पे करायचे असल्यास डाळ तांदूळ रात्री भिजत घालावे. आता हे भिजलेले डाळ तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्याआधी 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंचभर आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटून घेऊया. चटणी करण्यासाठी जे मिक्सरचं भांडं असतं त्यातच डाळ वाटावी, त्यात ती चांगली वाटली जाते. आलं लसूण मिरची वाटून घेतली, आता त्यात डाळ तांदूळ वाटून घेऊया. क्वांटिटी जास्त असल्यामुळे 2 वेळा मिक्सरमध्ये ग्राइंड करावे लागेल. झारा वापरून अशा प्रकारे त्यातले पाणी निथळून मग आपण ग्राइंड करूया. मी थोडे दरदरीत वाटणार आहे, तुम्हाला अगदी फाईन पेस्ट हवी असेल तर त्यात थोडे पाणी घालावे. आता मिक्सरला लावताना त्यात जाडे किंवा पातळ कोणतेही पोहे 1 वाटी घालावे, त्यामुळे आप्पे आणखी कुरकुरीत आणि हलके होतात. अशा प्रकारे 2 बॅचमध्ये जरा जाडसर वाटून घेतले. आता आपण त्यात थोड्या भाज्या घालूया. भाज्या घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. मी कांदा, भोपळी मिरची, किसलेलं गाजर आणि कोथिंबीर घातली आहे. भाज्या घातल्यामुळे हे आप्पे अधिक टेस्टी आणि सुपर हेल्दी होतात.
आता त्यात चवीनुसार मीठ घालूया. अर्धा ते 1 चमचा आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालावे. याआधी आपण त्यात हिरवी मिरचीही घातली आहे. आता आपण त्यात फोडणी करून घालूया. फोडणीसाठी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घ्यावे. त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालावं. पाव चमचा हिंग घालूया. 7-8 कढीपत्त्याची पानं तुकडे करून घालूया. अर्धा छोटा चमचा हळद घालूया. सगळी फोडणी चमच्याने चांगली मिक्स करून घेऊया. तयार डाळीच्या मिश्रणात ही फोडणी घालावी आणि सर्व मिश्रण एकदा चांगले मिक्स करून घ्यावे. हे आपले बॅटर आता तयार झाले आहे. आप्पे करायला सुरुवात करणार त्याआधी त्यात 1 पाकीट इनो घालावे. जर ही डाळ वाटल्यावर 7 ते 8 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवली तर इनो घालण्याची गरज पडणार नाही, पण आपण इन्स्टंट आप्पे करतो आहोत त्यामुळे इनो घातले आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यात 1 छोटा चमचा पाणी घातले आणि डाळ चांगली मिक्स करून घ्यावी.
आपण घेतलेले प्रमाण हे 5 ते 6 माणसांना पुरेल इतके आहे. आता आपण आप्पे करायला घेऊ. त्यासाठी आप्पे पात्र गॅसवर गरम होण्यासाठी ठेवले आहे. ते गरम झाल्यावर त्यात प्रत्येकी 1 ते 2 थेंब तेल घालावे. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून हे आप्पे होतात. तयार असलेले बॅटर त्यात चमच्याने घालूया. आप्पे कुरकुरीत आवडत असल्याने मी ते बॅटर जाडसर ठेवले आहे. तुम्हाला सैलसर हवे असल्यास त्यात थोडे पाणी ॲड करू शकता. आता वरून थोडं थोडं तेल सोडूया आणि झाकण ठेवून 2 मिनटं फ्राय होऊ देऊया. गरजेनुसार गॅसची फ्लेम लो व मीडियम करत राहावी. जास्त हाय फ्लेमवर ठेवल्यावर आप्पे जळू शकतात. 1-2 मिनिटांनी झाकण काढून चेक करूया. आप्पे हलके फ्राय झाले आहेत. या स्टेजवर तुम्ही परतू शकता, पण आमच्याकडे थोडे खरपूस फ्राय झालेले आवडतात, त्यामुळे मी ते अजून थोडा वेळ ठेवते आहे. आता पुन्हा एखाद्या मिनिटांनी आपण चेक करूया. एका बाजूने आप्पे छान फ्राय झाले आहेत. आता आपण सगळे आप्पे परतून घेऊया. दुसऱ्या बाजूनी फ्राय होण्यासाठी त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवूया. आता आप्पे तयार झाले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, मी केलेल्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल बटनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील अपडेट्स लगेच मिळतील. हे असे छान कुरकुरीत आप्पे तयार झाले. अशाच प्रकारे दुसरी बॅचही करून घेऊ.
अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ आप्पे तयार झाले आहेत. तुम्ही असे आप्पे करून बघा आणि मला कसे वाटले हे सांगा. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.